पाथर्डी फाटा येथील स्वराजनगर परिसरात अल्पवयीनाच्या दोन टोळ्यांमध्ये झालेल्या वादातून टोळ्यांनी परिसरातील सहा वाहनांची तोडफोड केली. शनिवारी पहाटे झालेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत आणि संतप्त झाले आहेत. या टवाळांच्या तात्काळ मुसक्या आवळण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान या घटनेची नागरिकांकडून तक्रार न आल्याने पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल केला आहे. पूर्ववैमनस्य आणि केवळ वर्चस्ववादातून हा प्रकार झाल्याचे प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. शहरात अल्पवयीन गुन्हेगारांकडून गंभीर गुन्हे घडत आहे. खून, दरोडा, लुटमार, अपहरण आणि वाहनांची तोडफोड गुन्ह्यातही अल्पवयीनांचा सहभाग निष्पन्न झाला आहे. गुन्हा केल्यानंतर अटक होत नसल्याने अल्पवयीनांची हिंमत वाढत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.